घातलेला टोप घेऊन एक अभिनव पद्धतीने या हेल्मेट सक्तीचा सेनेचे शहर प्रमुख सन्माननीय विनायक सक्ती रद्द करा, रद्द करा, हेल्मेट सक्ती रद्द करा, हेल्मेट सक्ती रद्द करा, अरे रद्द करा, रद्द करा, हेल्मेट सक्ती रद्द करा, रद्द करा, रद्द करा, हेल्मेट सक्ती रद्द करा, रद्द करा, हेल्मेट सक्ती रद्द करा, रद्द करा. बोल, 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 हल्ला बोल, जोर से बोल, हल्ला बोल, बोल बोल, हल्ला बोल, जोर से बोल, हल्ला बोल, सीना तान के हल्ला बोल, जोर जुल्म पे हल्ला बोल, जोर जुल्म पे हल्ला, जोर से बोल, हल्ला बोल, दिल से बोल, हल्ला बोल, पैर से बोल, हल्ला बोल, रद्द करा, रद्द करा, हेल्मेट राहणार नाही. कोण म्हणतंय होणार नाही? कोण म्हणतंय होणार? रद्द करा, रद्द करा, हेल्मेट सक्ती रद्द करा, रद्द करा, हेल्मेट सक्ती रद्द करा, रद्द करा, रद्द करा, हेल्मेट सक्ती रद्द करा. या ठिकाणी मी इथे प्रथम माननीय आमदार मेधाताई सुरुवाती स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंची, कारण असा व्यक्त करते.
आज तेच मंत्री, तेच आमदार आज पुणे शहराचे पालकमंत्री आहेत. पुणे शहरामध्ये 8 आमदार भाजपचे आहेत. असं असताना आज पुणेकरांना पुन्हा रस्त्यावर येण्याची वेळ येऊ पडते, ही कधी शोकांतिका आहे. शासनाने घेतलेला निर्णय हा कोणती शिवसेना पक्षाने घेतलेला निर्णय नाही आहे, परंतु शासनाने घेतलेल्या निर्णयामध्ये हा निर्णयाची सक्ती करण्याऐवजी थोडं सामाजिक प्रबोधन करावं, शाळा कॉलेजमध्ये जावं, त्यामध्ये विद्यार्थ्यांचं प्रबोधन करावं आणि हेल्मेट कसं गरजेचं आहे याची जनजागृती करावी, अशी शिवसेनेची पहिल्यापासूनची भूमिका आहे.
पण राऊत म्हटले की अयोग्य आहे, विनायक ढेमण यांनी ह्याच्या विरोधामध्ये आंदोलन करणं अयोग्य आहे, तुम्हाला मुदत पाहिजे असेल तर तुम्ही मुदत घ्या.
आज नाही, आंदोलन करणं शेवटी आदरणीय उद्धव साहेबांनी आम्हाला शिकवलेलं आहे की जनतेचे सोबत राहणं, जनतेचे प्रश्न महत्त्वाचे आहे, हे आदरणीय उद्धव साहेबांनी आम्हाला सांगितलं. पुणेकर जनतेची भावना शासनापर्यंत पोहोचवणं आमचं काम आहे आणि ही पोहोचवण्यासाठी आज भाजपला 8 आमदार दिलेत. हे आमदार, हे मंत्री महोदय ज्यांनी पूर्वी आंदोलनं केली, खरं आदरणीय हे थांबवू शकतात ना. आज लोकप्रतिनिधी म्हणून त्यांचं काम ते आहे ना.
तुमचं म्हणणं ही भाजपची जबाबदारी आहे, मुख्यमंत्री जबाबदारी आहे.
मुख्यमंत्री जबाबदारी भाजपच्या आमदारांची पुणे शहरांना ज्यांनी विश्वासाने आज निवडून दिलेलं आहे, आज ज्यांनी आंदोलन केलं ते आज पालकमंत्री आहेत, ते तर काहीच बोलत नाही याविषयी.
गल्ली बोळातून गाडी चालवत असताना 15 ते 20 किलोमीटरपेक्षा जास्त स्पीड वाढू शकत नाही. मध्ये मध्ये खड्डे आणि स्पीड ब्रेकर असतात. याच्यामध्ये कुठेही हेल्मेट ठेवायला किंवा त्याचा वापर करायला कुठेही ठेवायला जागा नाही. अशा परिस्थितीमध्ये पुण्यामध्ये ही अंमलबजावणी करणं अतिशय अवघड आहे. असं असताना त्यांनी या विषयाकडे दुर्लक्ष करून जे काही रेटून या ठिकाणी हेल्मेट सक्ती केलेली आहे याचा आम्ही निषेध करतो.
तुम्ही मुख्यमंत्र्यांकडे या संदर्भात काही त्यांच्याशी बोलणार आहात का किंवा हे हटवलं जावं यासाठी?
काही पाऊल उचलणार आहात?
वेळ पडली तर माननीय मुख्यमंत्र्यांना सुद्धा या ठिकाणी आम्ही या विषयामध्ये लक्ष घालायला सांगू. पण माझा सवाल या ठिकाणी आहे की ज्या पद्धतीने शिवसेना सत्तेमध्ये सहभागी आहे, अतिशय मोठं महत्त्वाचं आणि निर्णय घेताना अतिशय चांगलं वाटेल असं खातं जर का परिवहन खातं माननीय शिवसेनेच्या मंत्र्यांना दिलेलं आहे दिवाकर रावते साहेबांना, तर त्यांनी या ठिकाणी फेल का जावं? आणि शिवसेनेचे मंत्री या ठिकाणी निर्णय घ्यायला फेल जात असतील तर या ठिकाणी शिवसेनेतले पदाधिकारी, शिवसेनेचे अध्यक्ष, माजी आमदार यांना मी प्रश्न विचारते की आता तुम्ही त्यांचा राजीनामा मागणार का, त्यांना घेराव घालणार का आणि पुणे शहराच्या हितासाठी हा निर्णय मागे घ्यायला त्यांना भाग पाडणार का?
म्हणजे अशी सक्ती लावणार,
शासनाच्या वतीने लादत असताना त्या संदर्भामध्ये त्या परिसरातील, त्या शहरातील नागरिकांना विश्वासात घेणं अत्यंत गरजेचं आहे. ॲक्सिडेंटचं कारण सांगून जर तुम्ही हेल्मेट सक्ती जर करत असाल तर त्याला निश्चितपणे आमच्यासारख्या कार्यकर्त्यांचा विरोध हा राहणार आहे. हे ॲक्सिडेंट कोणत्या कारणामुळे झाले हे देखील नागरिकांना किंवा शासनाला समजलं पाहिजे. पुणे शहरामध्ये साधारण 400-450 ॲक्सिडेंट झाले असं ट्रॅफिकचा सेन्स आहे, परंतु या ठिकाणी हे ॲक्सिडेंट 40% ॲक्सिडेंट असे झालेत की मोबाईल वापरत असताना झालेले ॲक्सिडेंट, त्याच्यामध्ये काही मुलं मुली दगावलेली आहेत. परंतु या सगळ्या गोष्टीचा आढावा घेतल्यानंतर रावते साहेबांच्या निर्णयाच्या विरोधात या ठिकाणी शिवसेनेने आज आवाज उठवलेला आहे. म्हणजे कुठलंही काम करत असताना त्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना देखील विश्वासात घेतलं नाही, ही दुर्दैवाची बाब आहे. परंतु पुणेकर नागरिकांमध्ये हे जनजागरण होणं अत्यंत गरजेचं आहे.
सर्व पक्षीय कार्यकर्ते याच्यामध्ये आणि नागरिक यामध्ये सहभागी झालेले आहेत. आज आपण पाहत असाल पुणेकरांना सक्ती नकोय, त्यांच्यामध्ये प्रबोधन आज केलं पाहिजे. हेल्मेट का वापरलं पाहिजे त्याच्या बाबतीमध्ये आपण प्रबोधन करा. नक्कीच पुणेकरांनी देशाला दिशा देण्याचं काम कायम केलेलं आहे. नक्कीच हे पुणेकर देशाला दिशा दिल्याशिवाय राहणार नाही आणि आपण प्रबोधन करा, ते स्वतःहून स्वीकारतील.
हेल्मेट
परंतु आपण सक्तीने त्या ठिकाणी दंड वसूल करून एखादा कायदा लागू करत असेल तर त्याला पुणेकरांचा विरोध आहे.
सक्ती कायम राहिली तर तुमचं काय पाऊल असणार आहे?
पुणे याच्यामध्ये ज्या पद्धतीने आज आंदोलन झालं, या आंदोलनाची दिशा पुढे ठरली जाईल. त्या